नमस्कार, saus Kitchen ह्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज इथे तुम्हाला उपवासाचा शिरा बनवून दाखवणार आहे. तर मी कुकरमध्ये इथे चार ते पाच बटाटे घेतलेले आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकून आता मी ते बटाटे उकडून घेणार आहे. मी त्याच्यात तीन शिट्ट्या केलेल्या आहे. आता आपण बघूया बटाटे शिजलेत की नाही. बटाटे व्यवस्थित शिजले गेलेले आहे. तर आपण आता बटाटे काढून घेऊ. बटाटे हे गरम गरमच काढायचे असतात, ते जास्त वेळ पाण्यामध्ये ठेवायचे नसतात. तर इथे आपण बटाटे सोलून घेतलेले आहे. तर आता आपण इथे बटाटे किसून घेऊ. इथे मी छोटी किसणी वापरलेली आहे. बटाटे उकडलेले असल्यामुळे त्या किसणीवर सहजपणे बटाटा किसला जाऊ राहिला. तर इथे मी एक एक करून सर्व बटाटे किसून घेतलेले आहे. आता आपण कढई गॅसवर ठेवू. इथे मी एक चमचा तूप घेतलेला आहे आणि किसलेला बटाटा त्या तुपामध्ये टाकलेला आहे. आता आपण हा बटाट्याचा किस दोन ते तीन मिनिटांसाठी मंद आचेवर असा परतवून घेऊ. नेहमी आपण उपवास असला काही साबुदाणा खिचडी बनवतो, तर नेहमी नेहमी खिचडी खाऊन कंटाळा आलेला असतो. तर कधीमध्ये असा शिरा पण तुम्ही बनवून खा किंवा कोणी पाहुणे आले तरी बनवायलाही खूप सोपा आहे आणि झटपट होणारा पण आहे. तर आता आपला बटाट्याचा किस हा व्यवस्थित परतवून झालेला आहे. इथे मी साखर टाकलेली आहे, अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. ती साखर आता व्यवस्थित आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. दोन मिनिटांसाठी आपण ते आता पुन्हा परतवू. मंद आचेवर परतवून घ्यायचं आहे. तर आता छान परतला गेलेला आहे. इथे आपण वेलची पावडर टाकलेली आहे आणि आपण आता ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ. जर तुम्ही उपवासासाठी वेलची खात नसाल तर तुम्ही नाही टा टाकली तरीही चालेल. आता मी इथे काजू बदाम टाकलेले आहे. आता तेही आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. आणि आता आपला बटाट्याचा उपवासाचा शिरा तयार आहे. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.